हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर काल ना मी तुम्हाला आमच्या गावाकडची होम टूर दिलेली आहे, त्याच्यावर खूप साऱ्या कमेंट आलेले आहेत, त्याचं उत्तर मी देणार आहे पण पुढे. तर आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि इथे बघा गावाकडचं वातावरण कसं आहे. आता इथे ना सगळं आवरलेलं आहे आणि आईने पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे, कारण आज वापस जायचं होतं धाराशिवला, त्याच्यासाठी. इथे ना अण्णांचे मित्र अण्णांना भेटायला आले. गावाकडे असंच असतं, दिवसभर ना कोणी ना कोणी येतच राहतं आणि खूप छान वाटतं. तुम्हाला आणखीन एक मेन गोष्ट दाखवते, ती म्हणजे ही की आमच्या आईना आता पण शेंगदाणे उकळामध्येच कुटतात. घरामध्ये मिक्सर आहे, पण आई असं म्हणतात की जे उकळामधले शेंगदाणे आहेत ना त्याची भाजी केली ना त्याची चव ना खूप छान येते आणि मी खरंच खाल्लेले, खरंच खूप छान होते भाजी. आणि इथे ना आईंनी कणिक वगैरे मळून ठेवलेले आहे, त्याचबरोबर भाजीचा अर्धा कांदा कुटाही झालेला आहे. आणि अण्णा आणि त्यांचे मित्र ना इथे मस्त. मग इथे ना मी बनवणार आहे सगळ्यांसाठी चहा, कारण आणखीन माझाही चहा झालेला नाही, कारण आत्ताच आंघोळ झालेली आहे. मी इथे आल्यानंतर ना उशिरा उठते, कारण आई लवकर उठूच देत नाहीत. मी 6 वाजता उठून बाहेर आले ना तरी त्या म्हणतात काहीच काम नाही, तू जाऊन झोप, मी नंतर न उठवते. मी कितीही म्हणलं ना आई मी थोडंसं हे करते ते करते, पण मला काहीच करू देत नाहीत. जसं की मुलीसारखं मला खूप छान सांभाळतात. आणि मी इथे आल्यापासून ना 8 वाजता उठत असते, कारण त्या त्याच्या अगोदर मला उठूच देत नाहीत. मग सगळ्यांसाठी चहा इथे करणार आहे, कारण सगळ्यांची आंघोळ वगैरे झालेली आहे. खुशू आजीकडे राहायचं?
नको.
राहू ना.
नको.
राहू ना.
नको.
का नको?
मला
माझ्या मियाकडे यायचं. बघा इथे आमचा लाड लाड सुरू आहे. बाय कर.
बाय.
आणि ना घरच्या दुधाचा चहा ना खूप वेगळा लागतो, खूप छान लागतो. आता ज्यांच्या घरी जनावरं आहेत ना ती ही गोष्ट समजू शकतात, कारण आम्ही धाराशिवमध्ये दूध विकत घेतो ना त्या दुधाची चव इतकी छान लागत नाही, पण घरच्या दुधाची चव ना खूप छान लागते. आणि इथे आल्यानंतर ना मी खूप वेळ चहा करून पित असते, कारण ऑलरेडी मला चहा आवडतोच आणि याची चव वेगळी लागते म्हणून. चहा एकीकडे ठेवला आणि दुसरीकडे ना स्वयंपाकाचा कांडाकुटा करत आहे जो राहिलेला आहे तो. आणि इथे बघा खुशू माझा व्हिडिओ काढत आहे, कारण खुशूचे बाबा माझे व्हिडिओ काढत होते, ते बघून तीही काढत होती आणि त्याचं ना सगळ्यांना खूप जास्त नवल वाटत होतं. आणि अण्णांनी ना तिला एक व्हिडिओ दाखवला होता की लहान बाळांनी मोबाईल बघितल्यानंतर डोळे कसे होतात, मग अण्णांना तेच म्हणत होती की तो व्हिडिओ दाखवा म्हणून. आणि ते कुकू आल्यानंतर ना खुशू त्या कुकूला खायला घातल्याशिवाय ना सोडतच नाही आणि 2-3 चपात्या तर टाकतच असते इथे. मग इथे मी मोठ्या कपामध्ये कप भरून चहा घेतला आणि प्यायला लागले. तसं मला पित्ताचा त्रास होतोच, पण ना गावाकडे आल्यानंतर ना ह्या दुधाचा चहा प्यावाच वाटतो म्हणून मी ते करत असते. मग मी इकडे भाजी वगैरे करेपर्यंत आई खुशूला मस्त आंघोळ घालत आहेत आणि किती मस्त आंघोळ करूनही घेत आहे बघा. माझ्याजवळच ना थोडे थोडे नखरे करत असते आणि आजीकडून आंघोळ करायची म्हणल्यानंतर ना किती बघा छान आंघोळ करून घेते आणि बाहेर ना तिला आंघोळ करायला खूप छान वाटते. आणि आईंना खुशू वगैरे आल्यानंतर ना इतका आनंद होतो ना की बस. आणि आईंनी आंघोळ घातली आणि बघा लगेच आजोबा तिची सगळी तयारी करून देत असतात, तिचं अंग पुसतात, कपडे वगैरे तिला घालत असतात. पण तिला काही कपडे घालायचे नव्हते आज त्यांच्याकडून. ती म्हणत होती नको अण्णा, मी मैयाकडून कपडे घालते म्हणून. मग इथे स्वयंपाक करत करत तिला कपडे घालायला आले आणि ती काही लवकर काही कपडे घालू देत नाही, कसं बसं ना तिला तयार करावं लागतं. आणि इथे बघा मी म्हणलं ना दिवसभर ना कोणी ना कोणी येत राहतं, त्याच्यामुळे ना इथे करमत नाही असं होतच नाही, खूप छान करमतं. आणि ते मी खुशूला तिच्या आवडीचा ड्रेस घेतलेला आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे जर तिच्या आवडीचा ड्रेस नाही घेतला तर ती कशी करते, ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. इथे ना आई चपात्या करत होत्या, मग तिलाही चपाती करायची असते आणि बघा चपाती कशी भाजते. असंच असतं, कोणी काय काम करत असलं की मध्ये मध्ये आम्हाला करायचंच असतं आणि ते आम्हाला करूच वाटतं. मग इथे आई चपात्या करत होत्या तर मस्त ती चपाती ना खुशून लाटलेली आहे बघा, किती छान लाटली आणि गोल एकदम गरगरीत. आणि आता ना ती भाजत आहे, कारण तिला ती चपाती टाकायची होती कुकूला म्हणून. आणि किती व्यवस्थित भाजत आहे. तिला एकदा सांगितलं ना की पोहतं म्हणून लांब बसून ना हळू भाजत आहे, तरी आई लक्ष देतच आहेत. आणि चपाती भाजल्यानंतर ना बघा कुकूला घेऊन आली, कारण ना तिचं एकच काम आहे, कुकू आलं कुत्रं आलं की त्याला चपाती टाकायची, खाऊ घालायचं. आता हे छान मी तिला शिकवलेलं आहे आणि 4 ते 5 चपात्या टाकते दिवसातून. <laughs> नंतर ना इथे वापस यायची तयारी चालू होती. आता कपडे तर खूप सारे आणले होते, कारण आम्हाला दुसरीकडे वगैरे जायचं होतं, पण ते कॅन्सल झालं कारण यांचं काम होतं, अचानक यांचे सरही येणार होते, त्याच्यामुळे आम्ही इथे रिटर्न येत आहेत, वर्किंग वगैरे असते म्हणून. आता खुशूला जायचं होतं दुकानाला आणि गावाकडे आल्यापासून ना तिचं बाहेरचं खायचं खूपच जास्त वाढलं होतं, घरचं ना खायचं बंदच केलं, कारण तिनं तिचे खूप सारे लाड होत होते. कधी तिचे आजोबा घेऊन जायचे, कधी तिचे काका घेऊन जायचे आणि ते असं दिवसभरच चालू होतं. तिला काही खायचं असलं रडून रडून ना सगळे लाड करतात म्हणून इथे जास्त रडत होती. आणि बघा दुकानातून काय घेऊन आली, पेप्स्या वगैरे घेऊन आली सगळ्यांसाठी आणि किंडर जॉय. गावाकडे अशा पद्धतीचं किंडर जॉय मिळतं 5 रुपयाला आणि चॉकलेट पण खिशामध्ये ठेवले होते तिने आणून सगळं. मग मला एक पेप्सी दिली आणि मला खूप जास्त पेप्सी आवडते, आणि हे पेप्सी फक्त 1 रुपयाला मिळते गावाकडे. आणि बघा आपल्या शहरात मिळते का नाही मला माहीत नाही आणि कुठे मिळते हेही माहीत नाही. त्याच्यानंतर ना इथे सगळे वाळू घातलेले कपडे वगैरे मी गोळा करून घेते, कारण काहीच राहू नये म्हणून अगोदरच खुशूचे बाबा तयार व्हायच्या अगोदर माझी इथे सगळी पॅकिंग वगैरे चालू आहे. म्हणलं चला सगळी बॅग वगैरे भरून ठेवावी. तसं तर काही राहिलं तर भाऊजी येतच असतात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. पण म्हणलं जेवढं लक्षात राहतं तेवढं सगळं भरून घ्यावं. आणि इथे ना आमच्या अण्णांनी माठ आणला होता, कारण आता उन्हाळा आहे आणि माठामधलं पाणी पिलेलं चांगलं असतं. फ्रीजमध्ये आम्ही पाणी ठेवतच नाहीत म्हणून इथे माठ आणलेला आहे. आता माठ तुमच्याकडे कितीला मिळतो हे कमेंट करून नक्की सांगा. मग मी काही भरलो सामान होतं आणि इथे ते त्यांचं सामान वगैरे भरत आहेत जे मेन मेन आहे. आता इथे आई मला 2 ब्लाऊज पीस देतेत की शिव म्हणून. आता काय माहीत कधी शिवणं होतं ते. त्यांचं एक ब्लाऊज शिवलेला आहे, पण जेव्हा शिवणं होते तेव्हा भर म्हणले. आणि इथे बघा तिकडं नेण्यासाठी किती काय भरलेलं आहे, दूध, त्याचबरोबर कैऱ्या वगैरे, ढाळे पण आणले होते काल अण्णांनी, पण ते वाळून गेल्यामुळे मी काही घेतले नाहीत. त्याचबरोबर तांदूळ, ज्वारीचं पीठ, लाल तिखट केलेलं आणि मी मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण थोडंसंच लाल तिखट होतं आणि आता कधी येणं होईल तर आणि आईंना कधी वाटणं होईल म्हणून मीच घेतलं तिथं वाटावं म्हणून. दूध वगैरे सगळं भरलेलं आहे. आणि इथे बघा माठ ठेवण्यासाठी पण घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित. आता काही मुली माहेरहून आणतात आणि मी एवढी लक्की आहे की मला माहेरवरून पण असंच भेटतं आणि सासरहून पण असंच सगळं असतं. त्याच्यानंतर ना इथे मी अण्णांच्या पाया पडले आणि ते आई ना थोड्या थोड्या इमोशनल होत आहेत, कारण त्यांना खुशूबरोबर टाईम स्पेंड करायला खूप जास्त आवडतो याच्यासाठी. आणि मला पण कसं तरी वाटत होतं, कारण आई ना मला ना मुलीसारखंच सांभाळतात त्याच्यामुळे. आणि ते सगळे बॅग वगैरे भरताना तुम्ही बघू शकता की आई किती इमोशनल होत होत्या. मीही होत होते. जर मी रडले असते ना, आई तर खूप जास्त रडल्या असत्या आणि दिवसभर आता तसंच त्या करणार. आणि ते खुशूला त्यांना सोडूच नाही वाटत. आणि आता खूप छान बोलायला लागले ना, त्याच्यामुळे तर त्यांना तिच्याबरोबर खूपच राहू वाटतं. आणि सगळ्यांना बाय वगैरे केलं. मग बूट राहिल्यानंतर आई बूट घेऊन आले आणि बघा किती इमोशनल झालेले आहेत. पण काय करणार आता, ह्यांची वर्किंग असल्यामुळे आम्हाला वापस यावंच लागलं. तुम्हाला आपला व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचे जे प्रश्न होते ना की तुम्ही जे राहता ते घर किरायाने आहे का, तर नाही, ते घर आमचंच आहे. हे गावाकडचं होम टूर दिलेलं आहे आणि आम्ही जिथे राहतो ना त्या घराची पण होम टूर तुम्हाला नक्कीच देईन. आणि तुमचे खूप सारे कमेंट होता की जॉबचा व्हिडिओ तर 2-3 दिवसामध्ये येईल आणि मेकअपचा पण व्हिडिओ येईल. चला इथे सेंड करते. बाय.